आज संसदेच्या अधिवेशनाचा दुसरा टप्पा सुरू होतोय. विरोधकांचा अजेंडा नक्की काय असणार आहे? मणिपूर आहे, ट्रम्प यांनी ज्या पद्धतीने टॅरिफ वाढण्याची घोषणा केलेली आहे, दक्षिणेतील काही राज्य म्हणतात की आमच्यावरती अन्याय होतोय.
हे तिन्ही विषय अत्यंत महत्त्वाचे आहेत.
सर, तुम्ही डिटेलमध्ये एक्सप्लेन करा ना कोणते तीन मुद्दे आहेत जे आपण.
बघा, एक तर सगळ्यात मुद्दा आमच्यासाठी जो आहे तो म्हणजे ट्रम्प यांनी ज्या पद्धतीनं भारतीय पंतप्रधानांचा अपमान केलेला आहे, जरी ते नरेंद्र मोदी असले तरी ज्या पद्धतीनं त्याने भारतीय पंतप्रधानांना व्हाईट हाऊसमध्ये अपमानित केलं, हा एक मुद्दा अत्यंत गंभीर आहे. हा अपमान नरेंद्र मोदीचा नसून या सार्वभौम देशाच्या पंतप्रधानाचा आहे. व्हाईट हाऊसमधली एक ॲडिशनल सेक्रेटरी प्रधानमंत्र्यांचं स्वागत करायला बाहेर येते आणि आमच्यापेक्षा जी लहान राष्ट्र आहेत त्यांच्यासाठी स्वतः डोनाल्ड ट्रम्प बाहेर येतात. हा आमच्या देशाचा अपमान आहे. आणि ज्या पद्धतीनं मोदी आणि ट्रम्प यांच्या पत्रकार परिषदेमध्ये भारताला अपमानित करण्यात आलं, भारतावर दबाव आणून टेरिफ कमी करण्यासाठी जी भाषा जे ट्रम्प करतायत, म्हणजे भारत हा अमेरिकेच्या दबावाखाली काम करतोय का? भारत हे गुलाम राष्ट्र झालं आहे का अमेरिकेचं? हे सुद्धा या देशाच्या जनतेच्या मनात शंका आहे, हा प्रश्न येईल. तामिळनाडूसारख्या राज्यामध्ये मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी जे प्रश्न निर्माण केलेले आहेत सरकारच्या संदर्भात, मग डिलिमिटेशनचा विषय आहे, इतर काय विषय आहे, तो विषय DMKचे लोक समोर आणतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, ममता बॅनर्जी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री, त्यांनी बोगस व्होटर कार्ड्स लाखो जी पश्चिम बंगालमध्ये डुप्लिकेट व्होटर कार्ड्स बरं का, ज्याला ECIP आपण म्हणतो, एकाच नंबरचे युनिक कोड ज्याला आपण म्हणतो, एकाच नंबरचे कार्ड्स, मतदारांचे कार्ड्स पश्चिम बंगालमध्ये जे मतदान करणार आहेत असे लाखो झारखंड, गुजरात आणि बिहारमध्ये सुद्धा मिळालेली आहे. म्हणजे जो खेळ महाराष्ट्रात झाला, जो खेळ हरियाणात झाला आणि जो खेळ दिल्लीमध्ये झाला, तोच खेळ पश्चिम बंगालमध्ये करण्याचा प्रयत्न भारतीय निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष हात मिळवणी करून करणार होता. पण तृणमूल काँग्रेसने याला ब्रेक लावला, ह्याच्यावर रिसर्च केलं आणि निवडणूक आयोगाला चूक मान्य करावी लागली.
आजच्या अग्रलेखामध्ये तुम्ही त्याच्याबद्दलच लिहिलेलं आहे.
होय, मग हा विषय अत्यंत गंभीर आहे देशासाठी. भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोग या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि बोगस मतदार निर्माण करून त्याच्यासाठी बोगस डॉक्युमेंट्स तयार करून हरियाणा, दिल्ली, महाराष्ट्र आणि आता पश्चिम बंगाल, कदाचित बिहारसुद्धा होऊ शकेल, या निवडणुका जिंकल्या जात आहेत. हे पुन्हा एकदा ममता बॅनर्जी आणि त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी समोर आणले आहे. ही बाब तृणमूल काँग्रेससह आम्ही सगळ्यांनी गांभीर्याने घेतलेली आहे आणि संसदेमध्ये ह्याच्यावरती नक्कीच आम्हाला चर्चा हवी आहे.